तर बघा मी झेंडा कसला भारी चालले. त्याची मोठी रेट वडायची, त्याला ते दोन हे रेट वडायची, रेट वडायची आणि तिथं काढायची.
हम्म. काय केलंय? झेंडा काढलाय का?
हा,
बर बर बर. तर अं, दाबलं का बटन? दाबलं, खुडलं का ते?
ठीक आहे.
खुडलं. अरे वा.
टाका टाका.
बर बर बर. आता अजून एकदा काढ बरं झेंडा आणि परत आप- खुडायचं, दाखवायचं आपल्याला. अजून एकदा झेंडा काढ.
नाही, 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 आपल्याला हे करायचंय,
काय?
ठीक करायचंय छोटा.
बरं ऐक ना, कुठल्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं तुझं आता?
मी चालेल.
नूतन विद्यालयमध्ये ना?
हा,
बरं बरं बरं. आपण नूतन विद्यालयमध्ये घेऊया इंग्लिश मिडियमला, बरं का?
मग तिथे चित्रली बारी टाकी करते पाचा वया तिथे खा खा.
छान छान वह्या. हा, तुला तुला आवडतं नाही का शाळा शिकायला?
हा, मला पूजा दिदी आहेत ना, नाहीतर मी डोकं दाबत ना.
होय. <laughs> बरं ऐक ना, ऐक ना, तुला तुला खरंच आवडतं का?
हा हा,
ऐक ना, शाळा नको शिकायला, दोन तीन शेळ्या घेऊन जाऊ तिकडे, नको शिकायची का?
ठीक आहे.
बरं बरं बरं. मग आपण इंग्लिश मिडियमला घेऊया. पंधरा जूनला शाळा चालू होते, तवर येणाऱ्या दोन ते चार दिवसात ऍडमिशनचं बघूया आपण. हा,
हा,
तुझं आणि माऊलीचं बघायचं का तुझं एकटीच बघायचं?
माऊलीला हे काय तोडायचं
कुठल्या?
माझ्याच.
तुझ्याच का? बरं बरं बरं.